तुमचे कल्याण शत्रूचे अन मित्राचे कल्याण हो या साऱ्यांचे, कल्याण हो या साऱ्यांचे. ही भावना ही भावना अंतरी रुजे, अंतरी रुजे. राहू राहू सुखाने हा मानव इथे, या भुवरी भुवरी या इथे. राहो सुखाने हा मानव इथे, या भुवरी भुवरी या इथे. वर्णाचा धर्माचा वा देशाचा, वर्णाचा धर्माचा वा देशाचा भेद नसे मानसा मानसाचा, भेद नसे मानसा मानसाचा. विश्वातल्या या साऱ्या जीवांचा, माणसाचाच नाही पा, या विश्वात जेवढे जीवजंतू आहेत, आकाशात आहेत, समुद्रात आहेत, पृथ्वीवर आहेत, विश्वातल्या या साऱ्या जीवांचा हा मैत्रीचा भाव कायम इथे, भाव कायम इथे. राहू राहू सुखाने हा मानव इथे, या भुवरी भुवरी या इथे. राहू सुखाने हा मानव इथे, या भुवरी भुवरी या इथे. राहू सुखाने हा मानव इथे, या भुवरी भुवरी या इथे. इथे मला शिवणे उच्च माध्यमिक विद्यालय आणि ग्रामपंचायत चिंचोली यांनी मला इथं बोलवलं, माझा सन्मान केला, मला इथं बोलण्याची संधी दिली आणि तुम्ही सर्वांनी मला ऐकून घेतलं, याबद्दल सर्वांचं मी आभार मानतो. आणि शेवटी दोन मी तुम्हाला घोषणा म्हणायला लावतो, मी पुढं म्हणतो, तुम्ही पाठीमाग म्हणा. मी म्हणतो जय संविधान, तुम्ही म्हणायचं जय इन्सान. तीन वेळा सूचना देऊन थांबूया. जय संविधान, जय संविधान, जय संविधान.
जय.